दिल्लीच्या मुद्द्यांवरती, मुंबईच्या मुद्द्यांवरती, राज्याच्या मुद्द्यांवरती स्थानिक स्वराज्य संस्था ही लढली जात नाही, ती आपल्या स्थानिक मुद्द्यांवरती लढली जाते, हे आपल्या सर्वांना मी समजून सांगायचा प्रयत्न करतो. आपल्या तिकडचे प्रश्न समजून घ्या. आपल्या तिकडे जिगाव प्रकल्प चालू होणार होता. 20 वर्ष झाली या प्रकल्पाचं काम अजून चालू ठेवलंय, पण अजून या जिगाव प्रकल्पाचं काम पूर्ण केलं नाही अशी परिस्थिती. 13 कोटी खर्च केलाय. किती? 13 कोटी. तुमच्यापैकी कोणीतरी बघितलं 13 कोटी किती असतात? नाही. पण इकडच्या सरकारने फुकले 13 कोटी. काय म्हणून? की आम्ही इकडे रोजगार उपलब्ध करून देऊ, शेतकऱ्यांना मदत करू आणि ह्या प्रकल्पातनं आम्ही सिंचन योजना उभी करू. पण आजपर्यंत हा प्रकल्प उभा झालाय नाही. एवढंच नाही तर ज्या शेतकऱ्यांकडनं त्यांची जमीन लुटली होती, ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय, त्या शेतकऱ्यांना अजून कोणताही मोबदला मिळाला नाहीये, शेतकऱ्यांना अजून कोणताही न्याय मिळाला नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर हे म्हणतो की वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्या आल्या जिगावचा प्रकल्प चालू करू आणि तिकडच्या शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला देऊ. आणि जो सरकार इकडे रोजगार उपलब्ध करणार होती, जो सरकार इकडे सिंचन योजना उभं करणार होती, रोजगार उपलब्ध करण्याचा काम वंचित बहुजन आघाडी तातडीने हातात घेईल, हे मी आपल्या सर्वांना इकडे उभं.